Hi friends, welcome back to my channel. तर इथे सकाळची पूजा करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे फुलं आले होते भरपूर, तर सगळे फुलं देवाला अर्पण केले. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवत होती. तर आज पूर्ण पावसाचाच मोसम होता आणि पाऊस पण पडत होतं. तर तुम्हाला इथे दिसत आहे की नाही माहिती नाही. त्याच्यानंतर सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहे. इथे आंघोळ वगैरे पण झाली माझी. आणि इथे आता जे त्याच्यानंतर जे थोडेफार कामं उरलेले होते यांच्या ऑफिसला गेल्यावर ते सगळे इथे आवरत होते मी. इथे जेवण वगैरे बनवून रेडी आहे. आणि इथे आता हे जे किचनचं काम होतं ते करून इकडे आली मी. म्हटलं प्यायसाठी गरम पाणी कॅटलला ठेवून देते गरम करायला. तर ते इकडे गरम करायला ठेवलं होतं. तोपर्यंत तिकडे गेली तर मला तिकडे बॉटल रिकामी दिसली पाणी प्यायची. तर जिकडे गेलं तिकडे काय ना काय काम दिसतेच. तर मग ती बॉटल आधी विचार केलं भरून घेते, कारण इथे पाणी खूप गरम झालेलं होतं त्याच्यामुळे. तर मग ती बॉटल घेऊन मी किचनमध्ये आली आणि इथे आता सगळ्यात आधी बॉटल अशी थोडी धुवून घेते आणि मग त्याच्यानंतर भरून घेते. तर मला सवयच आहे बॉटल रिकामी झाली की मी तिला थोडं पाण्याने असं वॉश करून घेते आणि मग धुवायला घेते. तर बाहेरच्या वातावरणामुळे सकाळ असूनसुद्धा किती अंधार वाटत आहे घरामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि मी इथे बॉटलला वास घेऊन बघत होते की म्हणजे वास तर नाही येत बा म्हणून. तर वास वगैरे नाही येत, कारण हे बॉटल ना छान क्वालिटीचे आहे. त्याच्यामुळे या बॉटलमध्ये जर तुम्ही आठ दिवस जरी पाणी भरून ठेवलं तरी त्या पाण्याचा अजिबात वास येत नाही. पण मी चेक करून घेते. मग इथे ही बॉटल भरतच होती तर ही माझी किचनमध्ये जी यूज करायची बॉटल आहे ती पण मला रिकामी दिसली, तर ती पण भरून घेते. म्हटलं हात लागला सोबतच, तर ती पण मी भरायला घेतली. आणि त्याच्यानंतर मग आता बाकीची बघते छोटी मोठी जी काही कामं आहेत ती आवरायची आहे. जेवण तर बनलेलंच रेडी आहे. आणि मग हे सगळं भरून घेतलं. आणि गॅस ओट्यावरनं थोडाफार मेस होता, कारण मी सकाळी कसं यांना ऑफिसला जायचं होतं तर मी आपलं लवकर लवकर आवरून आंघोळ वगैरे करायला गेली. त्याच्यानंतर मग थोडंसं हे गॅस जे आहे ती मला पुसून घ्यायची होती आणि त्याच्यासोबत हा जो गॅस ओटा आहे तो पण मला थोडा क्लीन करून घ्यायचा होता, तर तो बाकी होतं माझं. तर मी आंघोळ करून आली, मग तिकडे पाणी ठेवून दिलं आणि मग आता हात लागला, म्हटलं आपल्याकडे थोडा वेळ आहेच तर हे पण करून घेते. तर इथे तेच आता मी सगळं क्लीन करून घेतलं, सोबतच गॅस पण क्लीन करून घेणार आहे मी. गॅस खूप घाण नव्हतं, पण काही आपण स्वयंपाक वगैरे केला तर थोडंफार काय ना काय उडतेच, नाही काय तर तेल तर उडतेच फोडणी टाकताना. तर ते सगळे इथे क्लीन करून घेते. असं पटकन वाईप केलं तर याच्याने इतकं इझी पडते हे वाईप करायला की काय सांगायचंच नाही.
आणि पटकन क्लीन होऊन जाते, डबल डबल करायची गरज पण पडत नाही. पाणी पण पटकन सोकून घेते आणि काही जर पडलं तर ते पण पटकनच क्लीन होऊन जाते. त्याच्यामुळे ते बघू शकता एकदम झटकेपट आपलं सगळं क्लीन करून होऊन गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना मग थोडेफार भांडे निघाले होते. सकाळी थोडेफार आपण काही ना काही करतोच तर त्याचे भांडे असतात, स्वयंपाक केलं त्याचे पण काही एक दोन भांडे असतात. तर तेच इथे आता भांडे धुवून घेत आहे मी. इकडे रुजूल खेळत होता तर त्याच्यासोबत माझं काहीतरी गप्पा गोष्टी पण चालू आहे आणि तो काय काय करत असतो तो माझं हसणं वगैरे पण चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. मग तो इथे मला काहीतरी सांगायला आला तर बघा मी त्याच्यासोबत बोलत पण आहे आणि इकडे म्हटलं भांडे पण घासून घेते, कारण हे आता जर ठेवले ना मग दुपारचे मग असे करता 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 संध्याकाळपर्यंत ढीग जमा होऊन जाते आणि मग तो ढीग पाहून पाहूनच आपल्याला ताप यायला लागते. त्याच्यापेक्षा जसे हाताला लागले दोन चार दोन चार भांडे घासत असले आपण, म्हणजे वेळ मिळाला की किचनमध्ये काय काम करायला गेलं ते काम होईपर्यंत इकडे भांडे धुवून होऊन जातात. तर त्याच्यामुळे हे पटपट पटपट सगळं धुवून घेतलेलं परवडते. ते इथे भांडे धुवून घेते म्हटलं. आणि मला तसंही हे भांडे वगैरे जमा करून ठेवायला आवडत नाही. एखाद्या दिवशी मूड वगैरे नसला तरच राहून गेले तर लावून राहून गेले, किंवा रुजूलने वगैरे थोडं करून दिलं एखाद्या दिवशी काम वगैरे त्याच्या त्यावेळेस, नाहीतर मी सहसा ठेवतच नाही. तुम्ही बघू शकता जास्ती काय होतेच ना भांडे, थोडेफारच होते. तर इथे तुमच्यासोबत बोलता बोलता बघा भांडे घासून पण झाली आणि धुवून पण घेत आहे आता मी. तर धुवून आता बास्केटमध्ये ठेवून देते, म्हणजे मग वाढलं म्हणजे मला ट्रॉलीमध्ये ठेवायला होतात. आणि हे ट्रॉलीचं तर एक असतेच, आपण त्यामध्ये ओले भांडे ठेवू शकत नाही, तर ते सगळे आपल्याला हा वाढवूनच घ्यावे लागतात आधी. आणि त्यासोबत तिकडे गॅसवर बॉटल पण बॉईल होत आहे ती, आणि हे काम बघा सोबत सोबत होऊन गेलं तर माहीत पण पडलं नाही. आणि मग आता जर हे मी घासले नसते तर दुपारी मला जेवण झाल्यावर इतकं म्हणजे बघूनच जीवावर आलं असतं की अरे सकाळी केलं असतं तर बरं झालं असतं बा म्हणून. आणि त्याच्यानंतर मला इथे ना किचनचं क्लिनिंग पण करायचं आहे. एक बघते मी एक दोन दिवसात करायचा विचारच आहे माझा, कारण थोडे जिकडे तिकडे आता पावसाळ्यामुळे ना कॉक्रोच पण खूप जास्ती झाले असं वाटतं मला. छोटे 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 जिकडे तिकडे दिसत आहे. आणि मी गावावरून आली, घर बंद असलं की असे किडे किटकूळ जास्ती होतात. तिकडून आल्यावर मला वेळच मिळाला नाही आहे हे सगळं क्लीन करायला, कारण मी जेव्हा क्लिनिंग करेन तेव्हा रुजूलला बघायला पण पाहिजे ना मग थोडा वेळ तरी. आणि हे काम काही जास्ती वेळाचं नाही आहे, पण तोच जो एक दीड तास आहे तोच मला भेटत नाही आहे. तर सो इथे बघू शकता आता भांडे धुतले होते तर सगळं आणखी पाणी वगैरे झालं होतं, तर हे डबल काम बघू शकता. दिवसभरातून हे माहिती नाही मी गॅस ओटा किती वेळा पुसून घेते तर.
एक थेंब जरी दिसला तरी मला सवयच झाली आहे ते पुसून घ्यायची. कारण ना मग ते एकतर ते जे हे आहे ना काळं कलर, तर त्याच्यावर त्याच्यानं डागं पण पडतात. कारण हे इकडे कसं बोरवेलचं पाणी असते तर त्याचे डागं पण पडतात, त्याच्यामुळे ते क्लीन केलेलंच परवडते, म्हणजे नंतर आपल्यालाच त्रास नाही. आणि इथे रुजूल बघू शकतो त्याचं इथे फिरणं चालू आहे, काहीतरी डोक्यात खिचडी पकतच राहते त्याच्या. तर मग आता इकडे हे सगळं करेपर्यंत तिकडे आपलं पाणी पण थंड झालं होतं, जे मी प्यायसाठी उकडून ठेवली होती. आणि आता इथे थोडंसं वॉश बेसिन जे भांडे वगैरे धुतली तर ते सगळं मी क्लीन करून घेते एकदा, कारण ते आपण भांडे घासले की चिकटच होते त्याच्यामुळे. तसंच ते सगळं पण इथे धुवून घेतलं मी थोडंफार. आणि मग आता किचनकडे जात म्हणजे समोर जाते म्हटलं बसायला. त्याच्या आधी मला आठवलं हात धुवायला गेली तर की इथे हँडवॉश पण संपलेला आहे. तर इथे आता जे जे काही संपलं होतं ते सगळं भरून घेते. भांडे घासायचं लिक्विड पण संपलं होतं, तेही भरायचं आहे मला. बाथरूममधलं पण हँडवॉश संपलेलं आहे, तर आता हे सगळं भरून घेते मी हँडवॉश. आणि हे असे पॅकेट परवडतात, बाय वन गेट वन येतात, तर भरपूर दिवस चालतात. मी घेऊन येते असंच. तर याच्यामध्ये भरून घेते आणि बाकी पण सगळं फिल करून ठेवून देते, म्हणजे मग नंतर आपल्याला सोपं पडते. तर असं होतं फ्रेंड्स आजचा हा छोटासा व्लॉग. तुम्हाला जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कसं वाटतं माझा व्लॉग तर कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला इकडे आता किचनचे कामं तर जे काय असतात ते सगळेच आवरून झालेले आहे. फक्त आता तिकडे मशीनला कपडे लावलेले आहे तर ते वाळत टाकायचे आम्हाला. आज कसं ना मी नाहीतर रात्री धुतले तर सकाळीच वाळत टाकते, पण काल ना कपडेच नव्हते जास्ती, त्याच्यामुळे मग आज आंघोळ वगैरे सगळे झाल्यावर कपडे जमा झाले तर ते सगळे कपडे मी एकसोबतच लावून दिले होते मशीनला. तर आता थोड्या वेळात मशीन होऊनच जाणार आहे आणि बाहेर टाकून तर काय अर्थ नाही, मी फॅनमध्येच आतमध्ये स्टँडवर टाकून देते. तर चला तुमच्यासोबत बोलता बोलता म्हणजे सगळी कामं झाली. भेटू नंतर, बाय.